बऱ्याच बिबट प्रजनन नियंत्रणाची सतत मागणी करत होतो, त्याला आता मूर्त रूप येत आहे. त्या कमिटीची मागे बैठक झाली, यामध्ये त्यांनी पाच माद्यांवर प्रजनन नियंत्रणाचा हा पायलट प्रोजेक्ट म्हणून त्यांनी मान्यता द्यायचं कबूल केलेलं आहे. फक्त आपण त्यामध्ये म्हणतोय की एकूण जुन्नर वन विभाग क्षेत्रामध्ये जवळपास चारशे बिबट मादी, चारशे ते साडेचारशे बिबट मादी, त्यामुळे ही साईज, सॅम्पल साईज जी आहे ती किमान पंचवीस ते तीस मादी यामध्ये निवडाव्यात, जेणेकरून त्याचा रिझल्ट हा प्रॉपर आपल्याला मिळेल आणि त्याचं प्रजनन नियंत्रणाचे पुढचं पाऊल टाकण्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग. तर तोही आपला पाठपुरावा अजून सुरू आहे. आणि आता हे अनायडर वगैरे जे लावलेले आहेत, तर फॉरेस्टचं म्हणणं असं आहे की अनायडरचा उपयोग होतोय तो, मात्र त्याची संख्याही आपल्याला वाढवावी लागेल. आमदारांचा आपणही जी एक दुसरी मागणी महत्वाची आता जे अधिवेशन सुरू होत आहे यामध्ये जी आपण सातत्यानं मागे एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असतानापासून आपण ती मागणी करतोय की याला राज्य आपत्ती घोषित करावं.
हं.
हे केरळमध्ये हत्तींचा जो उपद्रव होतो यासाठी केरळ राज्य सरकारने याला राज्य आपत्ती घोषित केलेली आहे. म्हणजे राज्य आपत्ती घोषित केल्यानंतर याला लागणारं पुरेसं मनुष्यबळ, त्यासाठी लागणारं पुरेसं इक्विपमेंट हे आपल्याला जास्त प्रमाणात आणि सहज उपलब्ध होईल. तर ही ही मागणी आहेच आहे जे तुम्ही पाठपुरावा करता आहात.
बरं,
सातत्यानं या प्रजनन नियंत्रणाचा आता पुढचा टप्पा काय होतो तो या अधिवेशनात पुन्हा त्याचा पाठपुरावा करून मी सुद्धा तो मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो.
ठीक आहे. मी आता तसं जिल्हा आपत्ती म्हणून त्यांना घोषित केलेलं आहे मार्चमध्ये आणि म्हणजे निवडणुकीच्या मला वाटतं अगोदर एक महिना आधी.
होय होय
आणि आता राज्य पातळीवर आपण आपत म्हणून याच्या बाबतीमध्ये शासनाचं लक्ष वेधूयात.
हो, कारण तो राज्य आपत्ती घोषित झाला तर तो जास्त महत्वाचा ठरेल, कारण एकूण डेथ आणि याचं जर प्रमाण बघितलं गेल्या काही वर्षांमध्ये होणारं हल्ल्यांचं प्रमाण, त्यामध्ये होणाऱ्या मृत्यूंचं प्रमाण, तरी राज्य आपत्ती घोषित होणं गरजेचं.
हं. ठीक आहे. आपल्या जे राजेश बोल बोलतायत, एक मिनिट.
जी जी
जय शिवराय दादा.
राजेभाऊ जय श्रीराम.
ऐकला मी तुझ तुमचा फोन फोन आता
जी
आणि उपोषण पण सोडले,
जी
पण उपोषण सोडणं फक्त एका शब्दावर सोडले, दादांच्या आणि तुमच्या. आता तुम्ही फोनवर आहात आणि दादा माझ्या शेजारी बसलेत, तर मी दादांना काय सांगितलं आहे, मी आता उपोषण फक्त एक शिव पुढची येणारी जी शिवजयंती आहे एकोणीस फेब्रुवारी, जर तोपर्यंत रिझल्ट नाही मिळाला शासनाकडून काही बिबट्यांच्या बाबतीत, तर मी पुन्हा एकोणीस फेब्रुवारीला उपोषणाला बसणार.
जी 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 जी
दादा पण हो बोलले, दादांनी जबाबदारी घेतली आणि म्हणजे उपोषण सोडलं आहे.
चिरायच्या याच्यामध्ये
आता ते काय कायदेशीर प्रक्रिया, हो हो आता काय कायदेशीर प्रक्रिया आहे ते.
पूर्ण प्रयत्न करतो आहोत. कायदेशीर अडचणच फक्त एक मोठी ती जी आहे की बिबट हा शेड्यूल वन मध्ये असल्यामुळे, वाघ राष्ट्रीय प्राणी असल्यामुळे बिबट शेड्यूल वन मध्ये येतो आणि त्यामुळे आपला हा लढा इतके दिवस सुरू आहे. तरी आपण थोडासा जो आशेचा किरण जो आपल्याला आता दिसतोय की जे आधी ऐकायलाच तयार नव्हते ते आपण सातत्यानं पाठपुरावा करून त्याला प्रजनन नियंत्रणाचं किमान एक्सपेरिमेंट पर्यंत आणून ठेवलेलं आहे.
बरं बरं हो बरोबर.
आणि जे वनमंत्री आहेत आता भूपेंद्र यादव, ते सुद्धा त्यांना सुद्धा या अडचणीची पुरेपूर कल्पना आहे.
हं, हं.
मी त्यांच्याशी दोन वेळा या आधीही चर्चा केलेली आहे आणि तेही सकारात्मक आहेत. त्यामुळे मला अशी अपेक्षा आहे की यातून आपल्याला हा प्रॉब्लेम कमी करण्याच्या दृष्टीनं नक्कीच यश मिळेल.
ठीक आहे ठीक आहे दादा, ठीक आहे. ठेवू? जय शिवराय.